नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिंदे गटाला कोकणात मोठा धक्का. काय आहे सविस्तर नक्की जाणून घेऊया. राजीनामा देणाऱ्या नेत्यांनी शिंदे गटावर अनेक गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी प्रामुख्याने पक्षातील निष्ठावंतांवर होत असलेला अन्याय, पक्ष नेतृत्वाकडून योग्य मान न मिळणे आणि संघटनेतील निर्णय प्रक्रियेत डावलले जाणे अशी कारणे दिली आहेत. त्यांच्या मते शिंदे गटात मूळ निष्ठावंत शिवसैनिकांपेक्षा बाहेरून आलेल्या लोकांना अधिक महत्त्व दिले जात आहे. या राजीनाम्यांमुळे शिंदे गटाच्या नेतृत्वाला कोकणात आपली संघटना टिकवून ठेवण्यासाठी आणि कार्यकर्त्यांचा विश्वास पुन्हा संपादन करण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागणार आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायत यांच्या तोंडावर झालेल्या या प्रवेशामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कोकणात मोठे बळ मिळाले असून त्यांच्या बाजूने जनमत वळवण्यास मदत होईल. मुंबई संपर्क प्रमुख आणि जिल्हा प्रमुखासारख्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिल्याने कोकणातील शिंदे गटाच्या स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आणि संभ्रमाचे वातावरण पसरले आहे. कोकण हा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा पारंपरिक बालेकिल्ला मानला जातो. या राजीनाम्यांमुळे ठाकरे गटाला या पक प्रदेशात आपली पकड पुन्हा मजबूत करण्याची संधी मिळाली आहे, तर शिंदे गटासाठी हा मोठा सेटबॅक मानला जातो.